नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे पंधरा सप्टेंबर या दिवशी तुमच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये किंवा त्यात अजून पाचशे रुपयाची भर पडून एक पाच हजार रुपये जमा होणार आहे सर्व महिलांना पैसे मिळाले अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली कालच मुख्यमंत्र्यांनी सविस्तर आता तुमचं काल आणि आजसुद्धा मुख्यमंत्र्यांनी महिलांशी संवाद साधलेला आहे अनेक महिलांचे अनेक प्रश्न होते काही महिलेला पैसे मिळाले आहेत काही महिलांचे अनेक प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह केल्यानंतर पैसे मिळाले काही मी महिलांना फॉर्म झाला झालाय एक महिना झालाय तरीही पैसे मिळाले नाही आहेत तर सरसकट सर्व महिलांना आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की चार हजार पाचशे रुपये आम्ही तुमच्या खात्यामध्ये देणार आहोत पंधरा सप्टेंबरपासून त्या हस्तांतर निधी हस्तांतर सुरुवात होणार आहे जो निधी हस्तांतर होणार आहे जे पैसे तुमच्या खात्यात येणार ते पंधरा सप्टेंबर सोळा सप्टेंबर सतरा सप्टेंबर एकंदरीत पंधरा सप्टेंबरपासून तुमच्या खात्यामध्ये सविस्तर जे काय राहिलेला निधी आहे त्याचं हस्तांतर मुख्यमंत्र्यांकडून होणार आहे मुख्यमंत्र्यांनी सविस्तरतेची घोषणासुद्धा केलेली आहे कालसुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण ठाणे शहर असेल त्यांचा मतदारसंघ आहे तिथंसुद्धा महिलांशी संवाद साधला आणि हे जोपर्यंत आचारसंहिता लागणार नाही तोपर्यंत ही प्रोसेस चालू राहणार आहे ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांनासुद्धा पैसे आता मिळणार आहेत अजून प्रॉब्लेम आहे की ज्या महिलेचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहेत अजून इंटरव्ह्यूमध्ये आहेत काही महिना रिसबमिट करायचं असं सरकारने ऑप्शन दिलेलं आहे त्यामुळे आता ऑनलाईनसुद्धा तुम्ही फॉर्म भरणार आहेत नारेशिक दूत ॲप पूर्णपणे बंद झालेलं आहे वेबसाईटसुद्धा तुमची बंद झालेली आहे आधार लिंक नसल्यामुळे अनेक महिला आहेत नऊ ते दहा लाख महिला अशा अशा सुद्धा आहेत ज्यांना तीन हजार रुपये अजून मिळाला नाही सरकारने पाठवलेले आहेत त्यांचं आधार शेडिंग कुठल्या बँकेला नाहीच आहे त्याच्यामुळे सुद्धा पैसे मिळाले काही महिलांचं आधार सीडिंग अशा बँकेला आहे जे अकाऊंट त्यांचं ऑलरेडी बंद झालेलं आहे चार चार पाच पाच वर्षी त्यांनी ते अकाउंट यूजच केले नाही त्या खात्यात त्यांचे पैसे तीन हजार रुपये आले आणि बँकेला एक आयती संधी मिळाली त्याच्यामुळे बँकेनेसुद्धा तुमचे हे पैसे कट करून घेतले आहेत संदर्भात सुद्धा एक आदेश सरकारने काढलेला आहे की ज्या बँकेने सरकारने पाठवलेले हे लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये वर्ग करून घेतले असतील तर संपूर्ण पूर्णपणे हे जे पैसे आहेत बँकेला त्या ठिकाणी आदेश दिल्यामुळे एक कारवाई केली जाणार आहे बँकेवर त्याच्यामुळे बँका ते पण पैसे कट केलेले तुमच्या खात्यात पुन्हा जमा करतायत तुम्हाला आले असतील तर एकदा चेक करा तर आधार शेडिंग कसं चेक करायचं बघा तुमच्या मोबाईल जायचं गुगलला जायचं तिथं माय आधार टाकायचं अशा प्रकारे माय आधार टाकलं जी पहिली वेबसाईट त्याला ओपन करायची ठीक आहे तिथं वेलकम मग त्याच्यानंतर तुमचं इथं आधार नंबर टाकायचा आहे आधार नंबर टाकल्यानंतर तो कॅपचा आहे तो टाकायचा त्याला व्हेरीफाय करायचं तुमच्या मोबाईल एक ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकायचा तो ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्याकडे एक नवीन ऑप्शन असेल बघा एक आठव्या नंबरचं ऑप्शन आहे त्याचा ऑप्शनचं नाव आहे थोडंसं खाली घेतल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस या बँक सीडिंग स्टेटसला चेक करायचं तिथं तुम्हाला कळ बघाय दिसतं का बँक ऑफ महाराष्ट्र ॲक्टिव्ह दिसतं ॲक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले अन्यथा झालेले नाहीत आता नारीशक्ती शक्ती दूत ॲपवर ते पूर्णपणे बंद झालं एखाद्या महिलेकडं जर उत्पन्नाचा दाखला नसेल रेशन कार्डसुद्धा नसेल तर त्यांनी सुघोषणापत्र लावून जा ठीक आहे त्याच्यानंतर ज्या महिलांनी अगोदर वेबसाडून फॉर्म भरले होते त्यांचे अजूनही फॉर्म काही प्रमाणामध्ये अप्रूव्हल झाले नाही आहे किंवा काहीला रिसबमिटचं ऑप्शन आलं आहे तर तुम्ही एकदा रिसबमिटला तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट पुन्हा एकदा लावून घ्या रिझन काय दिलं ते सुद्धा चेक करा हे सुद्धा अनेक महिलांचे प्रॉब्लेम आहे हे संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुमचा फॉर्म आहे तो पेंडिंग जो पेंडिंग आहे तो अप्रूवल होऊन जाईल काही महिलाचं व्हेरिफ एस एम एस व्हेरिफिकेशन डन आहे परंतु फॉर्म अप्रुव्ह नाही आहे काही महिलेचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे एस एम एस व्हेरिफिकेशन पेंडिंग दाखवतो त्याचा काही प्रॉब्लेम होणार नाही तुमच्या खात्यामध्ये एकंदरीत चार हजार पाचशे रुपये आणि जर त्याच्यामध्ये सरकारने अजून पाचशे रुपये वाढवले तरच तुम्हाला पाच हजार रुपये येणार आहेत आणि ज्या महिलेला ऑलरेडी तीन हजार रुपये मिळाले आहेत त्यांनासुद्धा सरकार दीड हजार रुपये तुमच्या खात्यात पंधरा सोळा आणि सतरा सप्टेंबरला टाकणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि तुम्हाला अजून एक रुपयाही सरकारकडून आला नाही आहे एक रुपयाचा मेसेजसुद्धा आला नव्हता तीन हजारसुद्धा आले नाही आहेत लाडके म्हणजे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पात्रता आहात तरी पण पैसे आले नसेल आणि तुमचं फॉर्म जर जा रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही नव्याने अंगणवाडी सेविक जाऊन फॉर्म भरायचा आहे तरीही दोन तीन दिवस वेट करा कारण सरकार ज्या योजनादूताची भरती करताय मार्फत सुद्धा सविस्तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करणार आहे प्रत्येकाच्या कर घरापर्यंत हे सरकार येणार आहे त्याच्यामुळे दोन दिवस तीन दिवस वेट करा जे काही पैसे तुम्हाला मिळाले नसतील ज्यांचे फॉर्मचा काही प्रश्न असेल तो संपूर्ण सॉल्व्ह होणार आहे आणि पंधरा सोळा आणि सतरा तारीख राहील ज्या महिलांना पात्र झाल्यात पैसे सुद्धा आले तर तुम्हाला सुद्धा तीन गॅस आता मिळणार गॅस या संदर्भात सुद्धा आनंदाची बातमी पुरुष व्यक्तीच्या नावावर गॅस असेल गॅस कनेक्शन असेल तरही तुम्हाला आता पैसे सरकार देणार आहे कारण कालच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे की पुरुषाच्या नावावर जरी गॅस असेल तरी आमच्या माता भगिनीला तीन गॅस आहे ती ते मिळणार आहे त्याच्यामुळे अन्नपूर्णा योजना आहे त्याच्यातसुद्धा थोडंसं चेंजेस होऊ शकतील त्या ज्या अटी आहेत त्यासुद्धा कॅन्सल होऊ शकतात आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू